दोन हजार तेवीसमध्ये एक पूर्णांक सदोतीस लाख कोटी, दोन हजार चोवीसमध्ये तीन पूर्णांक त्रेपन्न लाख कोटी, दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा पूर्णांक सत्तर लाख कोटी. मागच्या तीन वर्षात दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम समिटमधून राज्यात आलेली गुंतवणूक. गेल्या वर्षी महाराष्ट्रानं गुंतवणुकीचे सगळे रेकॉर्ड मोडले होते. भारतानं केलेल्या एकूण करारांपैकी तब्बल ऐंशी टक्के करार एकट्या महाराष्ट्रासोबत झाले होते. पण यावर्षी राज्यानं त्याहून मोठी झेप घेतली आहे. यावर्षी दावोसमध्ये महाराष्ट्रानं तब्बल तीस लाख कोटी रुपयांचे करार केले. आणखी दहा लाख कोटी रुपयांच्या करारांची बोलणी झाली असून ते करारही येत्या एक दोन महिन्यात पूर्ण होतील. याचाच अर्थ यंदा दावोसमधून महाराष्ट्रात विक्रमी चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येणार आहे. मागच्या पाच वर्षात राज्यानं एकूण बावीस लाख कोटींचे करार केले होते, पण आता एका वर्षातच त्याच्या जवळपास दुप्पट किमतीचे करार होत आहेत. महत्त्वाचं म्हणजे यावेळी फक्त मुंबई पुण्यातच नाही तर राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक येणार आहे. यावर्षी दावोसमध्ये महाराष्ट्रानं कोणकोणते करार केले, राज्यात कोणकोणत्या कंपन्या गुंतवणूक करणार आहेत, ही गुंतवणूक कुठे कुठे होणार आहे, दावोसमधून महाराष्ट्राला काय मिळालं याची ए टू झेड माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम समिटमध्ये महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करतायत. फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रानं समिटच्या पहिल्याच दिवशी विक्रमी चौदा पूर्णांक पाच लाख कोटी रुपयांचे एकोणीस सामंजस्य करार केले. हे करार टाटा समूह आणि लोढा ग्रुप सारख्या कंपन्यांसोबत झाले आहेत. महाराष्ट्र सरकार टाटा समूहासोबत मिळून राज्यात इनोव्हेशन सिटी उभारणार आहे, तर लोढा ग्रुपसोबत मिळून मोठं डेटा सेंटर उभारलं जाणार आहे. इनोव्हेशन सिटी ही देशातली अशा प्रकारची पहिली सिटी असेल. ती नवी मुंबई विमानतळापासून काही अंतरावरती उभारली जाणार आहे. येत्या सहा ते आठ महिन्यात याचं सविस्तर नियोजन होणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली. याबाबत टाटा सन्सचे एन चंद्रशेखरन यांच्यासोबत चर्चा झाली असून टाटा समूह एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. याशिवाय इतर अनेक देशातले इन्व्हेस्टर्सही यासाठी गुंतवणूक करणार आहेत. ही सिटी टेक्नॉलॉजी आणि रिसर्चच्या क्षेत्रात ग्लोबल सेंटर म्हणून पुढे आणण्याचा प्लॅन आहे. हे शहर फ्युचर सिटी म्हणून ओळखलं जाईल अशी माहिती devendra fadnavis यांनी दिली आहे. यासोबतच दावोसमध्ये तिसऱ्या मुंबईतलं पहिलं शहर म्हणून रायगड पेण ग्रोथ सेंटरची घोषणा करण्यात आली आहे. मुंबईत ज्याप्रमाणे बीकेसी आहे त्याप्रमाणेच आणखी एक बिझनेस डिस्ट्रिक्ट तयार होणार आहे. याला थेट नवी मुंबई विमानतळापासून कनेक्टिव्हिटी असेल. यामध्ये एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होईल. या गुंतवणुकीसाठी जगभरातल्या अनेक मोठमोठ्या कंपन्यांनी उत्तम प्रतिसाद दिला. यामध्ये दक्षिण कोरियाचा हानवा ग्रुप, स्वित्झर्लंडचा एस एस बी ग्रुप, अमेरिकेतले एन्सार, फेडेक्स आणि ट्रिबेका डेव्हलपर्स, फिनलँडचा रिव्हर रिसायकल ग्रुप, दुबईचा M G S A group, सिंगापूरचा spaces holding Mapletree, जिनवी आणि एंडोस्पेस पार्क समूह यांचा समावेश आहे. या सर्व गुंतवणुकीतून तिसऱ्या मुंबईतलं पहिलं शहर लवकरच प्रत्यक्षात साकारलं जाणार आहे. याशिवाय मुंबईतलं वाढतं प्रदूषण आणि कचऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सर्क्युलर इकॉनॉमीची संकल्पना राबवली जाणार आहे. या अंतर्गत सर्व प्रकारच्या टाकाऊ वस्तूंवर प्रक्रिया केली जाणार आहे. मुंबई महापालिका यासाठी पुढाकार घेऊन काम करणार.
यात खासगी क्षेत्रातूनही गुंतवणूक येईल. यानंतर पुढे हाच प्रयोग पुणे आणि नागपूर सारख्या शहरातही राबवला जाणार आहे. यामुळे मुंबईसह इतर शहरांचा चेहरा मोहरा बदलून जाईल, असा दावा फडणवीस यांनी केलाय. दावोसमध्ये फक्त मुंबईच नाही तर विदर्भ, मराठवाड्यासारख्या भागांमध्येही गुंतवणुकीसाठी सामंजस्य करार झाले. एकूण करारांपैकी बावीस टक्के करार कोकण आणि मुंबई एम एम आर रिजनसाठी झाले. हे करार तीन लाख पन्नास हजार कोटी रुपयांचे आहेत. त्यानंतर विदर्भासाठी तेरा टक्के म्हणजे जवळपास दोन लाख सत्तर हजार कोटी रुपयांचे करार झाले. मराठवाड्यासाठी पंचावन्न हजार कोटी रुपयांचे करार आणि उत्तर महाराष्ट्रासाठी पन्नास हजार कोटी रुपयांचे करार झाले. उरलेली पन्नास टक्के गुंतवणूक ही महाराष्ट्राच्या अन्य भागात होणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेरमध्ये कोका कोलाचा प्रकल्प येणार आहे. अमेरिकेची Coca Cola company Jamner M I D सीमध्ये आपला प्रकल्प उभारणार आहे. devendra fadnavis यांनी कोका कोलाचे वरिष्ठ उपाध्यक्ष मायकल गोल्ड्समन यांची भेट घेऊन यावर शिक्कामोर्तब केलं. या प्रकल्पामुळे तालुक्याच्या विकासाला मोठी चालना मिळण्याची शक्यता आहे. दावोसमध्ये अदानी समूहानं महाराष्ट्रात सहासष्ट अब्ज डॉलर्स म्हणजे सहा लाख पाच हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा मास्टर प्लॅन सादर केला. यात प्रामुख्यानं धारावी रिडेव्हलपमेंट, ग्रीन एनर्जी आणि टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रातल्या गुंतवणुकीचा समावेश आहे. महाराष्ट्र सरकारनं डेन्मार्कच्या कार्ल्सबर्ग ग्रुपशी पाचशे कोटी रुपयांचा करार केला. ही कंपनी फूड प्रोसेसिंग आणि ॲग्रिकल्चरच्या क्षेत्रात गुंतवणूक करणार आहे. याद्वारे राज्यात साडेसातशे रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. सरकारनं योकी ग्रीन एनर्जी सोबत चार हजार कोटींचा सामंजस्य करार केला. या कराराअंतर्गत पालघर आणि एम एम आरमध्ये रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये गुंतवणूक येणार आहे. याद्वारे सहा हजार नवे रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्र सरकारनं बी एफ एन फॉर्जिंग सोबत स्टीलच्या क्षेत्रात पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा करार केला. या कराराअंतर्गत पालघर आणि एम एम आरमध्ये गुंतवणूक येणार आहे. याशिवाय एम एम आर डी एनं जपानच्या सुमिटोमो रियालिटी सोबत आठ बिलियन डॉलर्सचा, के रहेजा ग्रुपसोबत दहा बिलियन डॉलर्सचा, अल्टा कॅपिटल आणि पंचशील ग्रुपसोबत पंचवीस बिलियन डॉलर्सचा, एस बी जी समूहासोबत वीस बिलियन डॉलर्सचा आणि I I S M ग्लोबलसोबत आठ बिलियन डॉलर्सचा सामंजस्य करार केला. या सर्व कराराअंतर्गत येणाऱ्या गुंतवणुकीतून राज्यात आठ ते नऊ लाख नवे रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्रात स्मार्ट शेतीला चालना देण्यासाठी दावोसमध्ये एक महत्त्वाचा सामंजस्य करार झाला. devendra fadnavis यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र सरकार, रुरल एन्हान्सर्स ग्रुप आणि न्यूट्रीफ्रेश फार्मटेक इंडिया यांच्यात दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा करार झालाय. या करारामुळे राज्यात आधुनिक टेक्नॉलॉजीवर आधारित शेतीला चालना मिळेल. हा प्रकल्प एप्रिल दोन हजार सव्वीस पासून राबवला जाण्याची अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात दावोसमधून जी तीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आली त्यापैकी त्र्याऐंशी टक्के थेट परकीय गुंतवणूक आहे. राज्यात जगभरातल्या तब्बल अठरा देशांमधून गुंतवणूक येणार आहे. यामध्ये America, U K, Sweden, Japan, Italy, Germany, France, U A E, Denmark, Finland, Norway, Switzerland, Netherland, Canada, Spain, Belgium, Singapore आणि ऑस्ट्रिया या देशांचा समावेश आहे.
S B G, Brookfield, Arcelor Mittal, Finmal Global, Essar, Skoda Auto, Volkswagen, S T, Telemedia, Tata, Adani, Reliance, J B L, Coca Cola, Bosch, CapitaLand, Iron Mountain यासारख्या जागतिक कंपन्या महाराष्ट्रात आपला विस्तार करणार आहेत. जर सेक्टर वाईज विचार केला तर ही गुंतवणूक quantum computing, A I data centre, A I technology, electronics, fab semiconductors, food processing, renewable energy, green steel, E V, urban transformation, ship building, education, fintech आणि टेक्स्टाईल सारख्या सेक्टर्समध्ये येणार आहे. या सर्व गुंतवणुकीतून तीस ते चाळीस लाख नव्या रोजगारांची निर्मिती होणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. devendra fadnavis यांनी दावोसमध्ये जागतिक बँकेचे अध्यक्ष अजय बंगा यांच्याशी चर्चा केली. फडणवीस आणि बर्मुडाचे पंतप्रधान डेव्हिड बर्ट यांची भेट झाली. ह्युंदाईचे अध्यक्ष सुंग किम यांनी फडणवीस यांची भेट घेतली. डेन्मार्कच्या एपी मोलर मार्स्कचे सीईओ विन्सेंट क्लार्क यांनी फडणवीस यांची भेट घेत भारत आणि युरोपियन युनियन सप्लाय चेन कॉरिडॉरबाबत चर्चा केली. फिनलंडचे परराष्ट्र व्यापार व्यवहार आणि विकास मंत्री विले ताविओ यांनीही फडणवीस यांची भेट घेत भारत आणि फिनलंडमधल्या सहकार्याबाबत चर्चा केली. फडणवीस यांची अँटोरा एनर्जीचे सीईओ अँड्र्यू पॉनिक यांच्यासोबत चर्चा झाली. ह्युलेट पॅकॉर्डच्या अध्यक्षा पॅट्रिको रुसो आणि वरिष्ठ उपाध्यक्ष भावना अग्रवाल यांचीही फडणवीस यांनी भेट घेतली. या सगळ्यांसोबत राज्यातल्या गुंतवणुकीबाबत चर्चा झाली. आता दावोसमध्ये महाराष्ट्रानं एवढ्या मोठ्या प्रमाणात सामंजस्य करार केले असताना त्यावर विरोधकांकडून टीकाही केली जाते. महाराष्ट्रातल्या कंपन्यांसोबत मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या मुलासोबत दावोसमध्ये जाऊन करार का केले? हे करार मुंबईत मंत्रालयात होऊ शकत नाही का, असे सवाल विरोधकांकडून उपस्थित केले जात आहेत. यावरही फडणवीस यांनी उत्तर दिलं. दावोसला जगभरातले मोठे उद्योजक येतात. अनेक भारतीय कंपन्यांच्या संचालक मंडळाचे सदस्य आणि इन्व्हेस्टर्स विदेशातले असतात. त्यांना कराराच्या वेळी उपस्थित राहण्याची इच्छा असते. हे सर्व मुंबईत येऊ शकत नाही, पण ते दावोसमध्ये सहज उपलब्ध असतात, त्यामुळे तिथे करार केले जातात, असं स्पष्टीकरण devendra fadnavis यांनी दिलंय. विरोधकांकडून केली जाणारी आणखी एक टीका म्हणजे दरवर्षी दावोसमध्ये मोठ्या गाजावाजात करार केले जातात, पण प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणीच होत नाही. यावर उत्तर देताना फडणवीस म्हणाले की गेल्या वर्षी दावोसमध्ये राज्यानं केलेल्या करारांपैकी पंच्याहत्तर टक्के करारांची अंमलबजावणी झाली आहे. यापैकी काही प्रकल्प सुरूही झाले आहेत. जनरली सामंजस्य करार केल्यानंतर तो पूर्णपणे इम्प्लिमेंट होण्यासाठी पाच ते सात वर्षांचा कालावधी लागतो, पण राज्यात मात्र त्यापेक्षा कमी कालावधीत प्रकल्प सुरू झाल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय. एकूणच काय तर यावर्षी दावोसमधून राज्यात रेकॉर्ड ब्रेक गुंतवणूक आली आहे. devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं तब्बल तीस लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले, तर आणखी दहा लाख कोटींचे करार होणं अपेक्षित आहेत. आता हे सर्व करार प्रत्यक्ष अस्तित्वात येऊन प्रकल्प कधीपर्यंत सुरू होतात की विरोधकांच्या दाव्याप्रमाणे ते फक्त कागदावरतीच राहतात, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.